ahmednagar जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, राहुरी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले हे काल सकाळी पंडित प्रदीप मिश्रा यांच्या भेटीकरिता जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या निवासस्थानी आले होते आणि आज सकाळी त्यांच्या निधनाची बातमी समजली. त्यांच्या अचानक जाण्यानं सर्वांनाच धक्का बसलाय. शिवाजीराव कर्डिले यांच्या जाण्यानं राजकीय क्षेत्रासह ahmednagar जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. सर्वांनीच शोक व्यक्त केलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
येत नाही.
बोलल्यामुळे ते काय.